संकटाचा सामना कसा करावा? शशांक आणि निखिल दोघे भावंडे होते. एकदा त्यांचे आई बाबा आणि ते दोघे त्यांच्या गाडीने फिरायला जात होते. अचानक कंटेनर गाडीच्या समोर आला आणि त्याच्या गाडीचा अपघात झाला. त्यात निखिल आणि त्याचे वडील जागीच मरण पावतात. शशांक बाहेर फेकला गेल्यामुळे त्याला फारसे लागत नाही. त्या सर्वांना हॉस्पिटलमध्ये नेले जाते. आई त्या धक्क्याने वेडीपिशी होते. तिला काहीच समजत नव्हते. शशांकला पण कोणीच नव्हते. त्याचे आजी आजोबा पण नव्हते. त्याचे बाबा एकटेच असल्याने त्यांची फॅमिली छोटी होती. त्याचा एक मामा होता, पण तो पण काही कामाचा नव्हता. त्यामुळे तो एकटाच पडला होता. वडिलांचा मोठा व्यवसाय होता, तो पण त्यालाच सांभाळायचा होता. तो जेमतेम नववीत होता. सुरुवातीला तो खचतो, नंतर तो खूप विचार करतो, कारण आईला त्याला सांभाळायचे असते. त्यामुळे तो आपले दुःख बाजूला ठेवतो आणि विश्वासू व्यक्तींना हाताशी घेऊन व्यवसाय सर्व ताब्यात घेतो. सकाळी तो आपला व्यवसाय सांभाळत आणि रात्री शाळेला जाऊन तो त्याचे शिक्षण पूर्ण करतो आणि खूप मोठा व्यक्ती बनतो. त्याच्या वडिलांचे स्वप्न असते की आपला व्यवसाय परदेशापर्यंत वाढायला पाहिजे. त्या दृष्टीने तो प्रयत्न करतो आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करतो. आईला चांगली ट्रीटमेंट देतो, त्यामुळे तिची तब्येत सुधारते. संकटाचा सामना कसा करावा हे शशांककडे बघून कळते. तात्पर्य, माणसाने संकट आल्यावर खचून न जाता त्याचा सामना करायचा असतो. Thank you.